हॅलो एव्हरीवन, सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आज संकष्टी चतुर्थीच्या सगळ्यांना शुभेच्छा. माघ महिन्यातील ही जी संकष्टी चतुर्थी आहे यामध्ये जे उपाय आपण करणार आहोत ते अत्यंत पटकन रिझल्ट देणारे आहेत. म्हणूनच या संकष्टी चतुर्थीला सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृत सिद्धी योग जुळून येत आहे. मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये आपल्याला मनोवांछित इच्छा प्राप्तीसाठी एक मंत्र सांगितला. याशिवाय जबरदस्त एक मंत्र आहे, तो म्हणजे वशीकरण मंत्र. यामध्ये वशीकरण म्हटलं की असा वेगळा अर्थ नाही आहे. हा अर्थ म्हणजे जेव्हा आपण विशिष्ट वातावरणात अनेक लोकांशी मिळून जुळून असतो, मग ते आपल्या ऑफिसमध्ये किंवा आपल्या बिझनेसमध्ये आपले पार्टनर्स, कलीग, स्टाफ या सगळ्यांसोबत आपले संबंध चांगले राहावे, आपल्याबद्दल प्रत्येकाच्या मनात पॉझिटिव्हिटीची भावना असावी, एक पॉझिटिव्ह अट्रॅक्शन असावे, यासाठीचा हा वशीकरण मंत्र आज जरूर म्हणायचा आहे. या वशीकरण मंत्राचा विधिवत तुम्हाला सांगितलेला आहे मागच्या व्हिडिओमध्ये. त्याबरोबरच आज विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफल देतो, म्हणूनच या आजच्या चतुर्थीला खूप असा महान असा संयोग, तो म्हणजे यावेळेस कुंभमेळावा देखील चालू आहे. या कुंभमेळ्यामध्ये जे हे स्नान होतात, शाही स्नान, यांना इतकं महत्त्व आहे की ज्या काही तुमच्या आजपर्यंतच्या इच्छा किंवा जे काही कष्ट होते ते सगळे समूळ नाश होऊ शकतात. म्हणूनच आजच्या दिवशी गंगाजल पाण्यामध्ये मिक्स करून संपूर्ण घरात देखील शिंपडायचं आहे, सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस. त्याचबरोबर या संकष्टी चतुर्थीला कुंभ राशीत त्रिग्रही योग जुळून येत आहे. म्हणूनच काही खास राशी आहेत त्यांना काही फलदायी उपाय किंवा फल कशा प्रकारचे प्राप्त होणार आहे ते बघणार आहोत. कारण कुंभ ही शनीची रास आहे आणि शनी या राशीत विराजमान आहेत. स्वराशीत शनी विराजमान असल्यामुळे शशनामक राजयोग जुळून आलेला आहे. याच राशीत नवग्रहांचा राजा सूर्य आणि नवग्रहांचा राजकुमार बुध विराजमान झाले आहेत. म्हणजे आपण बघू शकतो की बुधादित्य राजयोग तयार होत आहे. बुध आणि सूर्य यांच्या युतीनेच हा बुधादित्य राजयोग जुळून आलेला आहे. संकष्टी चतुर्थीला हे जुळून आलेले दोन राजयोग सर्वार्थ सिद्धी अमृत योगांचा अनेक राशींवर प्रभाव पडलेला आहे. तर चला बघून घेऊया यामध्ये तुमची रास कोणती आहे आणि तुमच्या राशीला काय शनिदेव देत आहेत चांगले प्रभाव. पण तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, ज्यामुळे नवनवीन माहितीचे जे व्हिडिओ माझे येतात तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळेल आणि या सोप्या टिप्स ज्या आहेत त्यांचा उपयोग तुम्ही जीवनामध्ये करू शकताल.
तर सगळ्यात पहिली रास म्हणजेच मेष आहे. साहजिक आहे, मेष राशीला अचानक एखाद्या नातेवाईकाकडून किंवा मित्राकडून आर्थिक फायदा संभवत आहे. कामामध्ये यश मिळू शकते. जे अपेक्षा तुमची होती ती अपेक्षा पूर्ण होऊ शकणार आहे. कामामध्ये अडथळे दूर झाल्यामुळे करिअरमध्ये मनासारखे यश मिळण्याचे मार्ग आता मोकळे झालेले आहेत. कौटुंबिक जीवन सुधारलेले आहे आणि पूर्वी झालेला संघर्ष आता समूळ नष्ट झालेला आहे या संकष्टी चतुर्थीला आणि हे सगळे संघर्ष आता मिटलेले आहेत. म्हणूनच नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना नोकरी ही मनासारखी मिळणार आहे. तुमचे प्रयत्न असेच चालू ठेवा. दुसरी जी रास आहे ती मिथुन आहे. अनपेक्षित यांना देखील सुखसुविधांमध्ये आर्थिक लाभ संभवत आहे. सुखसुविधांमध्ये अनेक वाढ होणार आहे. अनेक वस्तू वगैरे तुम्ही घेऊ शकता. व्यवसायात वाढ होणार आहे, त्यामुळे तुम्हाला अपेक्षेपेक्षा चांगला लाभ होताना दिसत आहे. तर या काळात सुरुवात जी आहे ती करणे फायदेशीर आहे. कोणत्याही बिझनेसची, नवीन कोणत्याही तुम्ही हातात घेतलेल्या कामाची, यामुळे अनेक लोकांशी असलेले संबंध तुमचे मजबूत होणार आहेत या बुधादित्य योगामुळे. सूर्य हा कायम आपल्याला कामाशी, बिझनेसशी जोडला जातो, ज्यामध्ये यश मिळतं. वरिष्ठ अधिकारी आणि सहकाऱ्यांकडून पूर्ण सहकार्य मिळतं. म्हणूनच तुम्ही भागीदारीत केलेला जो व्यवसायात नफा आहे तो देखील मिळू शकतो, म्हणजेच पार्टनरशिपमध्ये. तिसरी रास आहे कर्क आणि कर्क राशीला देखील वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ मिळू शकतो. म्हणजेच ज्या वेळेस आपल्याला गरज आहे त्यावेळेस कुठून ना कुठून तरी मदतीचा हात हा उभा राहणार आहे. उत्पन्नाच्या नवीन स्रोतामधून पैसे कमवण्यात यशस्वी होणार आहात. म्हणजे उत्पन्नाचे अनेक मार्ग तुम्हाला चालून येणार आहेत. ज्यांचे ज्यांचे शेअर बाजार आणि लॉटरीमध्ये इच्छा आहे त्या सगळ्यांना यामध्ये नफा मिळू शकतो बरं का. पण व्यवस्थित यामधलं नॉलेज असेल तरच तुम्ही या गोष्टींचा फायदा घेऊ शकता. काम किंवा व्यवसाय रिअल इस्टेट, मालमत्ता आणि जमिनीशी संबंधित असेल तर चांगला नफा मिळताना दिसत आहे. सूर्यदेव तुम्हाला चांगलाच योग देत आहेत या गोष्टींसाठी. व्यवसायात वाढ होणार आहे, त्यामुळे अनेक योजना तुम्ही ठरवलेल्या सगळ्या तुम्हाला उपयुक्त ठरणार आहेत. याचबरोबर पुढे रास आहे जी सिंह रास आहे. सिंह राशीच्या बऱ्याच काळापासून सगळी कामे विलंबत चाललेला आहे, प्रलंबित असलेली कामे सगळी पूर्ण होणार आहेत. तणावमुक्त वाटत होतं तर ते तणावमुक्त तुम्हाला थोड्या कारणासाठी वाटणार आहे, पण त्यानंतर एखाद्या खास प्रोजेक्टरवर जर काम करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला यश हे मिळणार आहे असं दिसत आहे. नवीन ओळख तुम्ही निर्माण करू शकता तुमची. बहुतेक वेळ कुटुंबासाठी तुम्ही खरेदी करण्यात यावेळेस घालवणार आहात. नात्यांमध्ये गैरसमज दूर होताना दिसत आहेत, म्हणूनच एखादी समस्या सोडवण्यात तुम्हाला यश मिळणार आहे असं देखील आपल्याला इथे दिसत आहे.
सिंह राशीनंतर आपल्याला दिसत आहे ज्या राशीची परिस्थिती अनुकूल होत आहे अशी कन्या रास. उत्पन्नात देखील वाढ होणार आहे, कमाईचे अनेक स्रोत येणार आहेत. म्हणजे तुम्ही लक्ष ठेवायचं आहे की कोणते इन्कम सोर्स आपल्याला ओपन होणार आहेत. आणि याचबरोबर नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता जाणवत आहे. बेरोजगारांना चांगली नोकरी मिळण्याची देखील शक्यता आहे. कन्या राशीचे जे आजपर्यंत खूप टेन्शनमध्ये होते, काही जरी झालं तरी पटकन यांना टेन्शन येतं, तर अशा राशींसाठी आता चांगले दिवस आहेत. याशिवाय व्यवसायात बनवलेली रणनीती यशस्वी ठरणार आहे. म्हणून जे तुम्ही आत्तापर्यंत आखलेल्या होत्या योजना त्या तुम्ही आता त्याचा फायदा घेऊ शकणार आहात. थोडक्यात आर्थिक परिस्थिती चांगली असल्याने पैसे वाचवण्यात यशस्वी होऊ शकता आणि यासोबतच मान सन्मान तुम्हाला मिळणार आहे. घर, वाहन खरेदी करण्याच्या योजना ज्या तुमच्या होत्या त्या फलदायी ठरणार आहेत. म्हणूनच आत्तापर्यंत जे प्लॅनिंग केलं होतं ते आता तुम्ही स्वतःला त्यामध्ये झोकून द्या. 100% यश हे तुमचंच आहे. विद्यार्थ्यांना देखील स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळताना दिसून येत आहे. त्यानंतर तुळ रास. तुळ राशीचं सांगण्याचं म्हणजे विचार जे तुम्ही करत होता आणि इतरांपर्यंत तुम्ही पोहोचू शकत नव्हता, तर आता इतरांपर्यंत स्पष्टपणे आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही तुमचे विचार मांडू शकणार आहात आणि त्यांना ते पटणार देखील आहे. एखाद्या ठिकाणी मुलाखत द्यायला जाणार असाल तर यश तुमचंच आहे, यश मिळणार आहे. जे तुम्ही व्यवस्थित आत्तापर्यंत न अडखळता बोलण्याचं जे तुमचं कौशल्य आहे ते आता इथे वापरायचं आहे. नोकरीच्या शोधात असाल तर नोकरी ही जरूर मिळणार आहे आणि ज्यांची नोकरी आहे त्यांना इन्क्रीमेंट, पदोन्नतीचे चान्सेस दिसत आहेत. धनुरास या पुढची रास आहे. जोडीदाराची प्रगती होऊ शकते तुमच्या पार्टनरची, यामुळेच अडकलेले पैसे परत मिळू शकतात. एक नवीन योजना तुम्ही बनवू शकता जी नफा मिळवून देणारी आहे, पण यामध्ये तुम्हाला व्यवस्थित प्लॅनिंग करून, योग्य नियोजन करून, बुद्धीचा वापर करून तुम्हाला ही योजना बनवायची आहे. मालमत्तेत वाढ होण्याची शक्यता दिसत आहे आणि याचबरोबर वाहन खरेदी करण्याचा देखील काळ दिसत आहे. इच्छा पूर्ण होण्याचा काळ दिसत आहे आणि पैसे बऱ्यापैकी बचत देखील करू शकता. पुढची रास जी आहे ती मकर आहे. समस्या ज्या आत्तापर्यंत येत होत्या वारंवार त्यातून थोडासा दिलासा मिळताना दिसत आहे. म्हणूनच करिअर आणि व्यवसायाशी संबंधित चिंता आता दूर होणार आहेत. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. बिनधास्तपणे तुमच्या कामाच्या संदर्भात तुम्ही जे प्रयत्न केलेले आहेत आणि त्यांचं कठोर परिश्रमांचं फळ आता मिळताना दिसत आहे या बुधादित्य योगामध्ये. जोडीदाराशी संबंध काही मोठी कामगिरी आनंदाचे प्रमुख कारण बनतील. म्हणजेच तुम्ही काहीतरी मोठी कामगिरी अशी छान पार पाडताल की तुमचे संबंध जोडीदाराशी तुमच्या छान बनतील. अपूर्ण इच्छा पूर्ण होऊ शकते आणि वैवाहिक जीवन हे आनंदी राहणार आहे. तर कुंभ राशीला तर खूपच छान या पुढे सांगितलेलं आहे की वडिलोपार्जित मालमत्तेत मोठा नफा कमवू शकताल. तुमच्या करिअरमध्ये या करिअर ज्या कोणत्याही तुम्ही क्षेत्रात आहात तिथे खूप मोठे फायदे होताना दिसत आहे. फक्त तुमच्या संयमाची गरज आहे. प्रगतीसह अनेक नवीन नवीन संधी मिळणार आहेत. प्रेम जीवन चांगलेच रंगणार आहे आणि वैवाहिक जीवनात सुरू असलेल्या समस्या आता संपणार आहेत. त्यामुळे आनंदी आनंद. भागीदारीत केलेल्या व्यवसायात नफा देखील मिळणार आहे. आत्मविश्वास जो एवढ्या दिवस वाटत नव्हता, धैर्य, आत्मविश्वास आणि धैर्य वाढणार आहे. म्हणूनच तुम्हाला क्षेत्रांमध्ये तुमच्या अनेक ठिकाणी यश मिळणार आहे. म्हणूनच ज्योतिषीय मान्यतांवर आधारित या सगळ्या राशींबद्दल मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या संदर्भात तुम्ही जर तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेतला, तुमची पत्रिका दाखवून, तर 100% तुम्हाला यामध्ये यश हे जरूर मिळणार आहे. तर आजचा विषय तुम्हाला आवडला जरूर लाईक करा, कारण तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं काम मोटिवेशनचं करतं. त्यामुळे मला नवनवीन माहिती तुमच्यापुढे घेऊन येण्यासाठी खूप उत्साह आणि आनंद यामधून मिळतो. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.